ही सहा पाच सहा वर्षापूर्वीची ऑडिओ क्लिप आहे. फिल्म इंडस्ट्रीतल्या एका मोठ्या माणसाला काही त्रास दिला जात होता. त्यासंबंधी तेव्हाच्या आमच्या पक्षातले ज्येष्ठ नेते, मी त्यांचं नावही ऑडिओ क्लिपमध्ये घेतलं आहे, त्यांनी त्यांच्याकडे तक्रार केली की पक्षाचा एक माणूस असा असा त्रास देतोय.
jitendra awhad या व्हिडिओमध्ये बोलत आहेत ते सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपबद्दल. या क्लिपमध्ये विषय सुरू आहे तो एका मुलीचा, तिच्यावर अत्याचार केल्याचा आरोप असलेल्या एका माणसाचा आणि मल्लिकार्जुन पुजारी नावाच्या एका कार्यकर्त्याचा. आव्हाड संबंधित विषय पवारांपर्यंत पोहोचला आहे असं सांगत त्या कार्यकर्त्यावर भडकलेले दिसत आहेत. jitendra awhad आणि या संबंधित कार्यकर्त्यामध्ये नेमका काय संवाद झालाय ऐकूया.
मला?
एक मिनिट, साहेब बोलतो त्यांना. हॅलो.
हां साहेब बोला.
कोण?
पुजारी मल्लिकार्जुन.
अरे मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका म, माणसाला ब्लॅकमेल करतोयस ते कुठल्या तरी एका पोरीवरनं.
तुमच्याकडे आले का साहेब?
अरे माझ्याकडे नाही, ते शरद पवार साहेबांनी प्रफुल्ल पटेलकडे गेलं. काहीतरी करू नका यार.
साहेब ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक न्याय मागते.
अरे ती नाही, काहीतरी करतो, नको ते उद्योग.
हा साहेब, मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी काय ब्लॅकमेल केलेलं आहे.
ते त्याचा मालक बिला टी सिरीजचा मालक आहे तो समोरचा माणूस.
हो साहेब माहिती आहे मला, ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे.
अरे जाऊ दे, मरू दे तिला. ते फुकट तू तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये?
साहेब मी काय बदनाम, मी काय त्याला काय बोललो का साहेब? मी काहीच नाही बोललो ना, फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा, गुन्हा दाखल करू देऊ नका. बोलला मी काय समजावणार बाबा, तुझं काय असेल तर तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये, बोलला मी समजवतो त्या मुलीला. ब्लॅकमेलचा काय विषय?
ते जाऊ दे आता, त्याच्यामध्ये पडू नको. त्याला सांग तुझं तू बघ.
ठीक आहे साहेब.
आव्हाडांची ही ऑडिओ क्लिप व्हायरल होताच त्यावर प्रतिक्रियांचा पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. मनसेचे संदीप देशपांडे यांनी या प्रकरणाचा पोलिसांनी तपास करावा अशी मागणी केली आहे. तर भाजपचे नितेश राणे यांनी मविआचे नेते हे घरात ठेवण्याच्या लायकीचे नाहीत अशा शब्दात टीका केली आहे. आव्हाडांनी या सगळ्या टीकेला उत्तर दिलंय आणि इशाराही दिलाय की जर का ऑडिओ क्लिपचाच विषय असेल तर सगळ्यांच्याच ऑडिओ क्लिप निघतील.
एकूण ऑडिओ क्लिपमध्ये त्यांचं संभाषण ऐकलं तर मुलगी मेली तर मरू दे असं एक वक्तव्य त्यांनी केलं आहे. कसं पाहता तुम्ही? ऑडिओ क्लिप सुद्धा शेअर केला.
असं आहे की ती ऑडिओ क्लिप काल रात्री प्रसारमाध्यमांवर व्हायरल झालेली होती, कोणीतरी मला पाठवली. ती शेअर करण्याचं कारण असं की मानसिकता काय आहे, म्हणजे एखाद्या शिपायाने बलात्कार केला किंवा तो जो कोण होता त्यांनी, तर ते माफ करण्याजोगं नाही आहे, त्याला फाशी झाली पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. पण एखाद्या मोठ्या माणसाने केला, श्रीमंत माणसाने केला, तर त्या श्रीमंत माणसाला त्याचं प्रकरण दाबता येतं. असे दोन कायदे या राज्यात आहेत का? तुमची मानसिकता काय आहे? बरं, हे मला मान्य आहे की ही ऑडिओ क्लिप जुनी असण्याची शक्यता आहे, कारण त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल साहेबांचं नाव घेतलं आहे, पवार साहेबांचं नाव घेतलं आहे आणि टी सिरीजच्या मालकाचं नाव आहे. मुळात हे प्रकरण खूप गंभीर आहे. हा मल्लिकार्जुन पुजारी ज्याचं नाव घेतलं गेलेलं आहे त्या ऑडिओ क्लिपमध्ये, हा मल्लिकार्जुन पुजारी कोण आहे? तो एन सी पीचा कार्यकर्ता आहे का? असेल तर त्याची चौकशी पोलिसांनी केली पाहिजे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे जगासमोर आलं पाहिजे, याची चौकशी व्हावी. बरं, असंही माझं म्हणणं नाही की ती ऑडिओ क्लिप खरीच आहे किंवा खोटी आहे किंवा काय, याची पूर्णपणे पडताळणी ही पोलिसांनी केली पाहिजे. या क्लिपमध्ये जे कोण पात्र आहेत दिसत आहेत, हे कोण पात्र आहेत याची तर सत्यता पडताळू शकता ना.
महाविकास आघाडीच्या लोकांच्या असे काही ऑडिओ क्लिप, उदाहरण संजय राऊतचे तो महिलाला शिवे देत असताना, आदित्य ठाकरेचे दिशा सालियन प्रकरण, आता या आपल्या आव्हाडांचं ह्या पद्धतीचे क्लिप मीही ऐकले, हेच त्यांची खरी चारित्र्य आहे. हे आम्हा लोकांना जे काही आरोप बदलापूर आणि ह्यावर करतायत ना, ह्यांचे पहिले कॅरेक्टर तपासा पहिले. हे घरात घेऊन घेण्याच्या लायकीचे नाही आहे. आदित्य ठाकरे तर लहान मुलांच्या पण वाढदिवसाला तुम्ही बोलू शकत नाही असा विकृत आहे तो. म्हणून त्यांनी दुसऱ्यांना बोलू, त्यांना त्यांनी दुसऱ्यांवर आरोप करूच नाही महिला अत्याचार आणि विकृतीबद्दल.
सहा पाच सहा वर्षापूर्वीची ऑडिओ क्लिप आहे. फिल्म इंडस्ट्रीतल्या एका मोठ्या माणसाला काही त्रास दिला जात होता, त्यासंबंधी तेव्हाच्या आमच्या पक्षातले ज्येष्ठ नेते, मी त्यांचं नावही ऑडिओ क्लिपमध्ये घेतलं आहे, त्यांनी त्यांच्याकडे तक्रार केली की पक्षाचा एक माणूस असा असा त्रास देतोय. मल्लिकार्जुन जे आहेत त्यांना पक्षात मीच आणलं होतं, त्यामुळे मी त्यांना सांगितलं, अरे बाबा कशाला करतोय सगळं, सोड ना यार. कारण का त्याच्या मागचं बॅकग्राऊंड फार विचित्र होतं, ते मी इथे सांगू इच्छित नाही. आता सहा वर्षा पाच सहा वर्षापूर्वीची ऑडिओ क्लिप काढून चालवणार असाल तर अशा खूप ऑडिओ क्लिप मिळतील, खूप. आता सुपारी घ्यायची म्हटल्यावर सुपारी घेणार ना, सुपारी तुमचं नावच सुपारी आहे, सुपारी ठाकरे. त्याच्यामुळे मला हे असे ऑडिओ क्लिप वगैरे मीडिया ट्रायलला मी कधी घाबरलेलो ना, घाबरत पण नाही. या तत्कालिक परिस्थिती काय होती ही कोणालाही माहीत नाही आहे. मग जर एवढंच होतं आणि एवढं सत्याची बाजू होती तर पोलिसांनी केस का नाही रजिस्टर केली? ते एवढ्या वेळा पोलीस स्टेशनला गेले, बॉम्बे क्राईममध्ये गेले, ठाणा क्राईममध्ये गेले, नवी मुंबई क्राईममध्ये गेले, ती पोरगी सगळीकडे गेली, माझी तक्रार घ्या, माझ माझ मा माझा छळ झाला आहे, माझा लैंगिक छळ झाला आहे. पोलिसांनी एकही तक्रार का नाही नोंदवून घेतली? काहीतरी बॅकग्राऊंड असेल ना त्याला. ज्याच्याबरोबर हे झालं होतं त्याचंही नाव मला घ्यायचं नाही आहे, पण फिल्म इंडस्ट्रीमध्ये टी सिरीज नाव ऐकलं आहे का? टी सिरीज, त्याच्या मालकाबरोबर केलं जात होतं ब्लॅकमेलिंग.
एकीकडे बदलापूर प्रकरणामुळे महाराष्ट्रातल्या मुलीबाळींचा प्रश्न हा चिंतेचा विषय बनलेला असताना दुसरीकडे राजकीय नेत्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे राजकारण ढवळून निघालंय. या सगळ्या प्रकरणावर, या ऑडिओ क्लिपवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.